कर्नाटक महाराष्ट्र सीमेवरचे एक प्राचीन गाव. गाव शांत असलं तरी त्याच्या टोकाला एक मोठा मोडकळीस आलेला वाडा होता. या वाड्याबद्दल अनेक अफवा होत्या. लोक म्हणतात की तिथे भूतं वावरतात, रात्री विचित्र किंकाळ्या ऐकू येतात आणि जे कुणी तिकडे गेले ते परत जिवंत आले नाहीत. गावकरी तिथे जाणं टाळत, पण कुणीही उघडपणे त्या ठिकाणाबद्दल बोलत नसे. त्या वाड्याला लोकांनी नावच दिलं होतं, भयाचं घर. गावातला एक तरुण विठोबा, वयाने तरुण, हट्टी आणि खूप धाडसी. त्याला या गोष्टींवर विश्वासच नव्हता. तो गावात लोकांना वारंवार सांगायचा, ही सगळी अंधश्रद्धा आहे, भूत नसलीच तर कुणी पाहिलं आहे का? मी जातो त्या वाड्यात आणि जर काही भयानक असेल तर ते मीच उघड करतो. त्याच्या या हट्टामुळे सगळे गावकरी घाबरले होते. कुणी त्याला थांबवायचा प्रयत्न केला, पण विठोबा ठाम होता. एका अमावस्याच्या रात्री आकाशात काळे ढग जमले होते. वाऱ्याचा आवाज झाडांच्या फांद्यांतून भयानक स्वर काढत होता. हातात कंदील घेऊन विठोबा त्या वाड्याच्या दिशेने निघाला. गावकरी दूरवरून त्याच्याकडे पाहत होते, पण कोणीही त्याच्यासोबत जाण्याचं धाडस केलं नाही. वाड्याचे दरवाजे गंजलेले होते. विठोबाने ढकलताच ते कर्कश आवाज करत उघडले. आत अंधार पसरलेला. कोळ्यांची जाळी, मोडकळीस आलेल्या भिंती आणि जमिनीवर पडलेली जुनी भांडी. पण एवढंच नाही. अचानक कुठून तरी पावलांचे आवाज ऐकू यायला लागले. तो थांबला. कंदिलाचा प्रकाश इकडे तिकडे फिरवला, पण कोणीच नव्हता. भयानक संकेत वरच्या मजल्यावरून हळूहळू खळखळून हसण्याचा आवाज आला. तो आवाज मानवी नव्हता, तो थरकाप उडवणारा होता. विठोबाच्या पाठीवरून शहारे गेले, पण तो हार मानणारा नव्हता. कोण आहे तिकडे? त्याने मोठ्याने विचारलं. क्षणभर शांतता पसरली आणि नंतर कोणीतरी हळू आवाजात म्हणलं, तुला इकडे यायला नको होतं. भयानक सावट विठोबावर गेला. तिथे त्याने पाहिलं, एक काळा कुट्ट सावट लाल डोळ्यांनी चमकतंय. त्या सावटाचा श्वास जोरात ऐकू येत होता. ते जवळ येत होता. विठोबाने हातातला कंदील घट्ट धरला, पण कंदील अचानक विझला. अंधार, फक्त ते दोन लाल डोळे. सावट त्याच्याकडे झेपावला आणि म्हणाला, तुला जीव नकोय का? स्वामी समर्थांची आठवण विठोबाच्या मनात अचानक त्याच्या आईचा चेहरा आला.
त्याच्या आईने लहानपणी त्याला एक स्वामी समर्थांचा ताबीज गळ्यात घातला होता आणि सांगितलं होतं, बाळा, संकटात असशील तर स्वामी समर्थांच्या नाम घे, ते तुला वाचवतील. त्या क्षणी विठोबाने गळ्यातील ताबीज घट्ट धरला आणि जोराने ओरडला, Swami samarth, माझा रक्षण करा. दैवी अनुभव क्षणात विजांच्या कडकडाट झाला. वाड्यात वादळ उठलं. ते काळा सावट जोरात किंचाळला आणि जमिनीवर कोसळला. तेवढ्यात तिथे तेजोमय प्रकाश प्रकट झाला. प्रकाशातून स्वामी समर्थांच्या दिव्य रूप दिसू लागलं. स्वामी समर्थांचे वचन. Swami samarth गंभीर पण प्रेमळ आवाजात म्हणाले, विठोबा, हा वाडा पापी आत्मांनी ग्रासलेला आहे. इथे अनेक पिढ्यापासून अन्याय झाला, अत्याचार झाले. त्याच्या आत्मा शांत नाहीत. तू हट्टाने आलास, पण माझा नामस्मरण केलंस म्हणून तुला वाचवलन. हे लक्षात ठेव, मानवाने कधीही उगाच हट्ट करू नये. सत्याचा मार्ग श्रद्धा, विश्वास आणि भक्तीत आहे. संकट आला की नामस्मरण हेच सर्वात मोठा अस्त्र आहे. वाड्याचा बदल. स्वामी समर्थांच्या दर्शनाने तो वाडा उजळून गेला. भूतांचे सावट विरून गेला. विठोबा गुडघ्यावर बसून रडू लागला, स्वामी, माझ्या अहंकाराला माफ करा. आता पुढे मी कधीही आपल्या शक्तीवर शंका घेणार नाही. Swami samarth हसले आणि म्हणाले, जा बाळा आणि गावकऱ्यांना सांग, भया नाही, फक्त नामस्मरण आहे. समाप्ती. विठोबा गावात परत आला. गावकऱ्यांना सर्व अनुभव सांगितला. त्या दिवसापासून लोकांनी स्वामी समर्थांच्या नामस्मरण सुरू केलं.